नमस्कार, माझं नाव Pragat Loke आणि आज आपण आलो आहोत बदलापूर जवळील शेलूमध्ये आणि तुमच्यासाठी घेऊन आलो आहे 17 लाखामध्ये 1 BHK all inclusive. म्हणजे तुम्हाला स्टॅम्प ड्युटी नाही भरायची आहे, रजिस्ट्रेशन नाही भरायचं आहे, कोणतेही डेव्हलपमेंट चार्जेस नाही आहेत. तुम्हाला तुमच्या 1 BHK फ्लॅटला ना ग्रिल पण लावून मिळणार आहे आणि हा 1 BHK flat तुम्हाला अशा टाउनशिपमध्ये मिळणार आहे तिथे 24 तास पाणी आहे, लोक ऑलरेडी राहायला आलेली आहेत. तुम्ही बघू शकता छान माझ्या मागे गार्डन एरिया आहे, त्याच्याशिवाय समोर लहान मुलांसाठी प्ले ग्राउंड एरिया आहे. आणि असा हा 1 BHK flat हा शेलू स्टेशनपासून ना 9 मिनटं वॉकेबल डिस्टन्सवरती आहे. तर याच्यामध्ये ना तुम्हाला वेगवेगळे ऑप्शन आहेत. 1 BHKमध्ये ग्राउंड फ्लोअरला आहे, नंतर तुम्हाला एक 18.5 लाखामध्ये ना 1 BHK जरा तो स्पेशियस 1 BHK तर तो पण मिळणार आहे. त्याच्याशिवाय तुम्हाला 2 BHK पण अवेलेबल आहे. तर या सगळ्यांबद्दल आपण आज जाणून घेणार आहोत. सो या आपल्या या टाउनशिपमधल्या 1 BHK आणि 2 BHK flats बघून घेऊया. सो जसं तुम्हाला म्हटलं बघा, टाउनशिप आपली रेडी आहे, मस्तपैकी लहान मुलं तिकडे खेळतात पण आहे, तिकडे आपली सेक्युरिटी पण आहे. ओके, तर अशी आहे टाउनशिप. तर याच्यामध्ये आता काही काही आपले 1 BHK available आहेत. तर त्यातलाच आपला जो सॅम्पल फ्लॅट आहे तर तुम्हाला कशा प्रकारचा 1 BHK मिळणार आहे तर आधी आपण तो बघून घेऊया. सो बघा, मुंबईतलं तुमचं स्वप्नातलं घर तुम्ही बघू शकता. असा स्पेशियस असा इथे मस्तपैकी छान हॉल आहे. इथे मस्तपैकी तुम्हाला सोफा सेटिंग दिलेली आहे. इथे तुम्हाला असं छानपैकी वॉर्ड्रॉप, म्हणजे तुम्ही TV वगैरे असं वॉर्ड्रॉप करून घेऊ शकता. तुमच्या फ्लॅटला छान बाल्कनी पण आहे आणि जसं तुम्हाला म्हटलं मस्त असं छान व्ह्यू पण आहे. अजून पण टाउनशिप येतात आजूबाजूला. ओके, हे बाल्कनी आणि बाल्कनीच्या इथेच बघा साईडला इथे छान मोठा असा वॉशरूम आहे. इथे तुम्हाला टॉयलेट दिलेलं आहे. इथे तुमचा असा किचन आहे, किचनला पण मस्त बाल्कनी दिलेली आहे, बघू शकता तुम्ही. आणि त्याच्याशिवाय 1 BHK, त्यामुळे तुमचा इथे हा बेडरूम आहे. सो बघा बेडरूम आणि इथे मस्तपैकी वॉर्ड्रोब वगैरे हा सॅम्पल फ्लॅट असल्यामुळे ऑलरेडी केलेलं आहे. तर तुम्ही तुमच्या अनुषंगाने तुमचं वॉर्ड्रॉप वगैरे बनवून घेऊ शकता आणि तुमच्या बेडरूमला पण छान अशी बाल्कनी मिळालेली आहे. सो हा असा आपला सॅम्पल फ्लॅट आहे. आता आपण अजून एक फ्लॅट बघूया जो रॉ फ्लॅट असेल, कारण कधी कधी कसं आहे आता ह्याच्यामध्ये फर्निचर केल्यामुळे तुम्हाला हा फ्लॅट वेगळा वाटतो, त्याच्यामुळे तुम्हाला ॲक्च्युअल फ्लॅट जसा मिळणार आहे तर तसा आपण आता बघायला जाऊया. सो जसं तुम्हाला म्हटलं इथे तुम्हाला बरंचसं व्हेरिएशन अवेलेबल आहे 17 लाखामध्ये, 18.5 लाखामध्ये. तर तुम्हाला हा जो फ्लॅट आहे हा तुम्हाला 17 लाखामध्ये मिळणार आहे. हा फ्लॅट ना ग्राउंड फ्लोअरलाच आहे आणि तुम्ही बघू शकता मस्तपैकी असं तुमचं स्पेशियस असं हॉल आहे आणि याला पण छान अशी बाल्कनी दिलेली आहे. आणि त्याच्याशिवाय इथे तुमचा आहे तो किचन. हा बघा, आता तुम्हाला ॲक्च्युअल अंदाज येईल की किचन केवढा मोठा आहे तो. इथे तुमचा हा वॉशरूम आणि इथे तुम्हाला टॉयलेट दिलेलं आहे आणि त्याच्याशिवाय तुमचा इथे असा बेडरूम. आता या बेडरूमला बाल्कनी नाही आहे, ओके, आणि किचनला पण, पण तुम्हाला हॉलला बाल्कनी मिळून जाते. तर तुम्हाला ह्या कॉन्फिगरेशनचा जर तुम्हाला 1 BHK हवा असेल तर तो तुम्हाला 17 लाखामध्ये मिळून जाणार आहे. आणि आता आपण जो बघणार आहोत ना, हा जो 1 BHK ना हा 18.5 लाखामध्ये ऑल इन्क्लुझिव्ह तुम्हाला मिळणार आहे. तर याच्यामध्ये बघा असा तुम्हाला हॉल आहे आणि हॉलला तर तुम्हाला मस्तपैकी छान अशी बाल्कनी दिलेली आहे. आणि आपला टाउनशिप तुम्ही बघू शकता, मस्तपैकी खाली लहान मुलं खेळतात. आणि या टाउनशिपचं वैशिष्ट्य म्हणजे याच्यामध्ये लिफ्ट पण दिलेली आहे. ओके, सो जर तुम्ही बघता इथे आपल्याला वॉशरूम आहेत आपले आणि त्याच्याशिवाय इथे आपल्याला दिला आहे तो किचन. 18.5 लाखामध्ये तुम्हाला किचनला पण इथे छान अशी बाल्कनी मिळणार आहे. आणि त्याच्याशिवाय आपला जो बेडरूम आहे, स्पेशियस बेडरूम आणि बेडरूमला पण तुम्हाला बाल्कनी मिळणार आहे. सो बेसिकली जर तुम्हाला बाल्कनी हवी असेल आणि थोडा मोठा एरिया हवा असेल तर तुम्ही हा 18.5 लाखामधला 1 BHK घेऊ शकता, ऑल इन्क्लुझिव्ह. आणि त्याच्याशिवाय इथे एक टेरेस फ्लॅट पण अवेलेबल आहे आणि त्याच्याशिवाय 2 BHKचे युनिट्स पण आहेत, तर त्याच्याबद्दल पण आपण जाणून घेऊया. तो कसा वाटला आपला हा 1 BHK 18.5 lakh all inclusive अशा टाउनशिपमध्ये? सो आपला 1 BHK flat बघून जाईल आणि आता आपण आलो आहे ते टेरेस फ्लॅट बघायला. आणि बघा तुम्ही प्रत्येक विंगच्या मस्तपैकी एंट्रन्सला अशी छान लॉबी दिलेली आहे आणि लॉबीवरून असा राईट टर्न मारला की आपली इकडे लेफ्ट आहे. आणि त्याच्याशिवाय तुम्हाला इथे ना टेरेस फ्लॅट पण अवेलेबल आहे. तर बघा, असा स्पेशियस असा हॉल आहे आणि हॉलला तर बाल्कनी आहेच. ओके, बाल्कनीमधून मस्तपैकी तुम्हाला एक फार्म हाऊस पण दिसत आहे बघा, विथ स्विमिंग पूल. आणि त्याच्याशिवाय बघा इकडे किचन, किचनला पण छान बाल्कनी आहे. इथे तुमचे वॉशरूम, टॉयलेट, इकडे तुमचा बेडरूम हा बघा. आणि आता तुम्हाला दाखवतो तो टेरेस आणि याची जी प्राईज आहे ना, तर ती आहे 28 lakh all inclusive. Okay, आणि त्याच्यामध्ये तुम्हाला असा हा स्पेशियस असा टेरेस पण मिळतो आहे. बघा ना, केवढा मोठा टेरेस आहे, म्हणजे याच्यामध्येच अजून दोन बेडरूम बसतील आरामात असं. सो एक प्रायव्हेट टेरेस पण तुम्हाला मिळून जातो. हे इथे खाली दिसतंय ते आपलं क्लब हाऊस आहे आणि तिकडे स्विमिंग पूल बनतो आहे. आणि त्याच्याशिवाय बघा, हे इकडे अंडर कन्स्ट्रक्शन बिल्डिंग आहे, तर याच्यामध्येच आपल्याला 2 BHK पण मिळणार आहे. तर तिकडे आपण जातोच आहे आता. आणि त्याच्याशिवाय जर तुम्हाला अजून थोडा स्वस्तातला टेरेस फ्लॅट हवा असेल तर हा आहे 26 लाखामधला. तर याच्यामध्ये छान असा लिव्हिंग एरिया आहे, अगेन बाल्कनी तर आहेच. आणि बघा का व्ह्यू दिसतो आपल्या टाउनशिपचा मस्तपैकी. आणि त्याच्याशिवाय इकडे बघा स्टँडर्ड आहे, इथे वॉशरूम्स आहेत, इथे आपलं किचन आहे, किचनला पण छान अशी बाल्कनी आहे. आणि हा आपला बेडरूम, बेडरूमला पण छान अशी बाल्कनी. आणि याचा जो टेरेस आहे हा थोडा कॉम्पॅक्ट आहे, पण तरीसुद्धा भरपूर मोठा आहे, म्हणजे एक मोठी बेडरूम याच्यामध्ये बसू शकते, मास्टर बेडरूम. तर तुम्ही बघू शकता. सो जर तुम्हाला टेरेस फ्लॅटमध्ये इंटरेस्ट असेल आणि जर असा थोडा मुंबईमध्ये मस्तपैकी टेरेस होऊन मस्तपैकी गार्डनिंगचा इंटरेस्ट असेल किंवा मित्रांबरोबर मस्तपैकी फॅमिलीबरोबर रिलॅक्स करण्यासाठी जर तुम्ही टेरेस फ्लॅट बघताय तर तो तुम्ही हा पण बाय करू शकता. सो बघा, ही आपली आहे ना, ही आपली फेज 2 आहे. ओके, ज्याच्यामधले फ्लॅट्स तुम्हाला मी आता दाखवले. आता समोरच आपली ना फेज 3 बनते. ओके, जी अंडर कन्स्ट्रक्शन आहेत. तर याच्यामध्ये तुम्हाला 2 BHK flats available आहेत. पण त्याच्या आधी आपण आधी जातो तर तिकडे फेज 1ला जी सगळी कंप्लीट आहे, ज्याच्यामध्ये सगळी माणसं राहायला आली आहेत ती, तर ती आधी बघूया. सो बघा, ही आपली ना फेज 1 आहे. ओके, आणि फेज 1मध्ये तुम्ही बघू शकता सगळे फ्लॅट विकले गेले आहेत, सगळी कुटुंब राहायला आलेली आहेत, लहान मुलं मस्तपैकी खेळत आहेत इथे. इथे पण हां सोसायटीला हँडओव्हर केलेलं आहे मेन म्हणजे. आणि समोर तुम्ही बघू शकता लहान मुलांचा प्ले एरिया, मस्तपैकी छान असं ग्राउंड, लोकांना बसण्यासाठी छान व्यवस्था केलेली आहे. आणि बघा असं कधी छान वाटतं ना. So phase 1 all flat sold, लोकं राहायला पण आली आहेत. तिकडे आहे आपली फेज 2, जिची पण ओसी आलेली आहे. जसं तुम्हाला म्हटलं, तुम्हाला Ready to Move flat इथे अवेलेबल आहेत. आणि आता आपण बघूया ती फेज 3. आणि आता आपल्याबरोबर आहेत ते the green ऑर्चिडचे developer Prakash Jadhav sir. So Prakash Jadhav sir, phase 1 पण बघितली, लोकं राहायला आली आहेत. Phase 2 almost sold.
बरोबर.
Okay, 1 BHK आपल्याकडे अवेलेबल आहेत आणि काही टेरेस फ्लॅट पण.
ओके.
आणि आता फेज 3चं पण काम चालू आहे. तर या फेज 3मध्ये काय काय अवेलेबल आहे सर?
फेज 3मध्ये माझ्याकडे आता 2 BHK under construction जे 8 महिन्याच्या पोझिशन स्टेजवर आहेत.
हां
त्याच्यासमोरच आपला स्विमिंग पूल, क्लब हाऊस, ज्या ह्याच्यामध्ये पण तिसऱ्या फेजमध्ये पण गार्डन, जॉगिंग ट्रॅक, गजोबा आपण ह्याच्यामध्ये पण देतो आहे.
हां, अच्छा, म्हणजे प्रत्येक फेजसाठी वेगवेगळे गार्डन आहे.
पण वेगवेगळा गार्डन आहे.
ओके,
आणि आपले जे ॲम्युनिटीज जे आहेत, स्विमिंग पूल, क्लब हाऊस, ते आपण 2025 एंडिंगला आपण हँडओव्हर करतो आहे. ह्याचे पण 8 महिन्यामध्ये आपण सोसायटी हँडओव्हर मतलब OC receive करणार आहे.
possession करणार. तर मग हा 2 BHK घ्यायचा असेल तर आपल्याला किती कॉस्ट पडेल?
तो इन्क्लुडिंग ऑल टॅक्सेस 25 लॅकाला आपण 2 BHK आपण देऊ शकतो. याच्यामध्ये जो की बिल्टअप एरिया 790 आहे.
देऊ शकतो याच्यामध्ये. हां
त्याच्यासमोरच आपलं हे सुपर मार्केट म्हणून आपण दिलेलं आहे.
हां,
हे तुम्हाला मार्केटला पण इथं फक्त वॉकेबल 9 मिनिटाच्या अंतरावर आहे Shelu railway station.
Shelu railway station.
okay.
Okay, so तुम्ही बघू शकता. आणि आपले डेव्हलपर जाधव सर यांचा नंबर तुम्हाला स्क्रीनवरती दिसत असेल तर तुम्ही जाधव सरांना डायरेक्टली कॉल करा आणि तुम्ही फ्लॅटची बुकिंग करू शकता. जसं तुम्हाला म्हटलं, 17 लाखामध्ये पण फ्लॅट अवेलेबल आहे, 18.5 लाखामध्ये पण आहे, आपल्याकडे टेरेस फ्लॅट पण अवेलेबल आहेत.
8.5 आहेत. बरोबर.
आता आपल्याकडे 2 BHK flat पण अवेलेबल आहेत अंडर कन्स्ट्रक्शन.
2 BHK पण आहे अंडर कंस्ट्रक्शन.
तर ऑल टाईपचे फ्लॅट्स तुम्हाला इथे मिळून जाणार. सो तुम्ही बघू शकता. सो धन्यवाद जाधव सर.
धन्यवाद.
सो कसा वाटला आपला हे बदलापूर जवळील शेलूमधला 1 BHK, 2 BHK किंवा टेरेस फ्लॅटचा हा टाउनशिप प्रोजेक्ट? ओके, जर तुम्हाला मुंबईमध्ये स्वतःचं घर करायचं असेल तर बघा, एवढं सोपं पण नाही आहे, पण एवढं डिफिकल्ट पण नाही आहे. तुमच्यासाठी हा प्रोजेक्ट एकदम आयडियल आहे, कारण स्टेशनपासून 9 मिनटं वॉकेबल आहे, बदलापूर तर जवळच आहे आणि मेन म्हणजे शेलू रेल्वे स्टेशन आहे, म्हणजे तुम्हाला अपडाऊनला पण काही त्रास नाही आहे. आणि जसं तुम्हाला माहिती आहे, मुंबई वाढते आहे आणि अशा या मुंबईमध्ये जर तुम्हाला तुमचं स्वप्नातलं घर हवं असेल तर 17 लाख ऑल इन्क्लुझिव्ह, 5% तुम्ही पेमेंट करा आणि उरलेलं तुमचं लोन होऊन जाईल आणि तुमचं मुंबईतलं स्वप्नातलं घर कंप्लीट होईल. जर इंटरेस्टेड असाल तर स्क्रीनवरती नंबर दिसतोय, कॉल करा आणि अधिक माहिती जाणून घ्या. आणि जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल बटन दाबा. धन्यवाद.